योजना असतात त्या पंचायत समिती आणि झेडपीच्या योजना असतात, वैयक्तिक लाभाच्या योजना बऱ्यापैकी असतात. आपल्याला त्या आपल्या इथून पाठीमागे आपण बघितलं, साधी पिठाची गिरणी कोणाला द्यायची, तोंड बघून द्या, घरकुल द्यायचे असतं, आपण आपल्या संपर्क प्रतिनिधी प्रतिनिधीकडे ते कागद द्यायची, आपण ते पुढे पोहोचू, म्हणजे लोकांना सहज सुलभ सगळ्या गोष्टी होतील. हे आम्ही काम करून दाखवणार ना की आम्ही तोंड बघून काम करणार. तोंड बघून मताच्या वेळेस आपण मतदान करणार आहे, उमेदवाराचा चेहरा न बघता फक्त चिन्ह बघा, कमळ बघा, बटन दाबा, कमळ बघा, दोनच जागे, पहिल्या वरच्या ह्याच्यात एक नंबरचं बटन आहे, पंचायत समिती दोन नंबरचं बटन आहे, एक सोडून हे दोन बटन फक्त कमळ दाबा. एकदा संधी द्या, आमच्यावर सुद्धा तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही प्रामाणिकपणे काजडमधून आम्ही प्रयत्न करू, जेवढा आम्हाला जेवढी ताकद लावता येईल तेवढी लावू. फक्त तुमचं.
डोक्यावर ठेवा. उद्या भविष्यात शंभर टक्के आम्हाला अडचणी येणार आहे. अडचणीत आणायचे सुद्धा चालू झालेले ते आम्ही आम्ही कुठल्याही कुणाच्या दबावाला बळी पडणारी माणसं नाही, आम्ही कुणाच्याही सांगण्यात येणारी माणसं नाही. शंभर टक्के आम्ही जे मनात आणलंय तेच आम्ही करणार. जे आमच्या पोटात आहे तेच आमच्या वाटत आहे. आमच्याकडे कुठली अदृश्य शक्ती अदृश्य शक्तीने आम्ही काम करणारे लोक नाही. आता काय मंत्र्यांनी पाठीमागे सांगितलं होतं अदृश्य वगैरे काय बोलली होती, आपल्याला एवढ्या लेवल आम्ही काय एवढं मोठं नाही, त्यामुळे तेवढ्या लेवलला आम्ही बोलणार नाही. पण आम्ही जे करणार ते पोटात नाही तेच पोटात येणार आणि तेच आमच्या पोटात येणार. आणि त्या पद्धतीनेच आम्ही कमळाचं बटन दाबून जास्तीत जास्त मतदान देण्याचा आम्ही प्रयत्न करू. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भाजपा.
उपस्थित सर्व काजळ ग्रामस्थ बंधू भगिनी, माझ्याबरोबर आले सहकारी, आजच ज्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला ते मोहन शेठ दुधाळ, मान्य वनवे अण्णा आपले असलेले उमेदवार दत्तांना वनवे, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे असलेले उमेदवार तेजस देवकाते, वहिनी आले नाहीत का? बर. आणि उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधूंनो, सर्वप्रथम याला फारच उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण ठिकठिकाणी थोड्याशा भेटीगाठी हे आणि अचानकपणाने झालेली घटना, अठ्ठावीस तारखेला अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू आणि त्यामधून उद्भवलेली सगळी परिस्थिती, तर संपूर्ण राज्यातच एक शोककळा पसरली. स्वाभाविक त्याचा परिणाम तालुक्यातही झाला, या निवडणुकीवरती झाला. चार दिवस प्रक्रिया थांबली, त्यामुळं सगळाच लोड आला आणि आता उद्याचाच दिवस शेवटचा प्रचाराचा राहिलेला आहे आणि अजूनही दोन गटामधनं तीन गटातून आम्हाला हे थोडं थोडं तरी बोलून जायला पाहिजे अशा पद्धतीचं एक अडचण असल्यामुळं आपल्याकडे यायला उशीर झाला. दोन्ही वक्त्यांनी विचार मांडले. मला अजूनही कळत नाही घाबरणं हा विषय कशासाठी येतो. म्हणजे आपण एवढं जर लोकशाहीने आपल्याला एवढी ताकद दिलेली आहे तर केंद्रात भाजपची सत्ता, राज्यात भाजपची सत्ता, इथं आपलं संघटन एवढं ताकदीचं आहे, घाबरण्याची कल्पना मनात आलीच नाही पाहिजे. कुणाला घाबरत? घाबरावं फक्त परमेश्वराला, त्याच्या आई वडिलांना, दुसरं कुणाला घाबरू नये. तुम्ही नीट लक्षात घ्या की काय बोलणं आलं, हे आलं, ते आलं, मनाचा निग्रह जर असेल आणि विचारानं जर तुम्ही एखाद्या विषयाशी जोडलं गेले, लक्षात घ्या, विचारानं, तर तुमच्यावरती एकतर कोणी समोरचं मनुष्य दबाव टाकूच शकत नाही आणि टाकला तरी तुम्ही त्याचं कधी कोणी ऐकूच शकत नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं काही तत्वज्ञान आहे, ते तत्वज्ञान तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ते एक वैचारिक बैठक आहे. राष्ट्रीयत्व ह्या सिद्धांत त्या भारतीय जनता पार्टीचा महत्वाचा आहे. नेशन फर्स्ट, राष्ट्रप्रथम. त्यामुळं राष्ट्रीयत्वाचा इतका बाणा अंगामध्ये भिनवण्याची दुसऱ्या कुठल्याही पार्टीची क्षमता नाही इतकी भारतीय जनता पार्टीची. कारण लक्षात ठेवा, शेवटी जे पण काही आहे आपण ते उंबरठ्याच्या आतमध्ये खाजगी जीवन असतं, उंबरठ्याच्या बाहेर पडलं की सामाजिक जीवन प्रत्येकाला जगावंच लागतं. आणि सामाजिक जीवन जगताना राष्ट्र ही संकल्पना ही नेहमी पुढे असली पाहिजे की जी इतर पक्षांमध्ये मला कधी पाहायला मिळाली नाही. त्यामुळं हे तत्वज्ञान आपण मनाशी घट्ट बांधा आणि त्या दृष्टीनं आपण येणाऱ्या काळामध्ये एकत्र येऊ, संघटित होऊ. फक्त निवडणुकीपुरतं बोलत नाही, निवडणूक झाल्यानंतर मी वारंवार तुमच्याकडे येणार आहे. आणि मी मागेही सांगितलं तुम्हाला की मला एक पंचवीस पन्नास अशी एकजीव कार्यकर्त्याची टीम पाहिजे, म्हणजे एखाद्याच्या केसाला धक्का तर आमच्या काळजाला धक्का, अशी तरुणांची टीम ही हजार दोन हजार पोरं असतील काही कामाचे नाही, मला पन्नासच पाहिजे. अशी एकनिष्ठ कट्टर कार्यकर्ते मला पाहिजे की पूर्वीच्या काळात ते आम्ही पतित पावन संघटनेच्या माध्यमातून या काजड गावात जमवले होते होते. आता ती पिढी पुढे गेली, पन्नास साठीच्या पुढे गेली, त्यांच्या जबाबदाऱ्या, त्यांचे वेगवेगळे विषय, त्यामुळे आता ते आता मला वीस पंचवीस वयातली मुलं पाहिजे. मला काही मिळवायचं नाही, मला त्या तरुणांना योग्य मार्गदर्शन करायचंय, त्यांना उभं करायचंय, त्यांच्यावरती चांगले संस्कार घडवायचे, राष्ट्रीयत्वाचे संस्कार घडवायचे आणि त्या तरुणांच्या हातून समाजाची उत्तम पद्धतीची सेवा करून घ्यायची आहे. एवढंच माझं उद्दिष्ट आहे, बाकी काही नाही. आणि हे भारतीय जनता पार्टीला जोडून आपल्याला उत्तम पद्धतीने कार्य हे करता येतं. निवडणुका या वेगवेगळ्या पद्धतीने येत असतात, जात असतात. निवडणुकीमध्ये आपण आता जिल्हा परिषद पंचायत समिती लढतोय. तेजस देवकात्यासारखा या परिसराचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष त्याच्या सुविद्य पत्नीला या ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली आहे. आणि त्याचबरोबर दत्तू वरण्यासारखा त्या काळामध्ये आमच्याबरोबर होता, लहान होता, पण तेव्हापासून दत्तू असाच आक्रमक असलेला कार्यकर्ता, तर तोही कार्यकर्ता असे आपल्या या गटातून गटातून उमेदवार उभे आहेत. घराणेशाहीचा आज तुम्हाला त्रास वाटत नाही, पण उद्या त्रास होणार नाही असं छातीवर हात ठेवून कोणी सांगू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की एकदा का माणसाचा समोरच्या माणसाचा कॉन्फिडन्स वाढला की तो कॉन्फिडन्स तुम्हाला लूज करतो, तुम्हाला दाबून टाकतो. नीट लक्षात घ्या. आत्ता तुम्ही ते उमेदवार त्यांनी घरातली मुलं काढली, तुम्ही शांत बसला, त्यांना प्रोत्साहन दिलं तर ते म्हणे काय केलं समाजाने, याच्यातनं त्यांचा कॉन्फिडन्स वाढला की तुम्ही दबून जाता आणि नंतरच्या या हीच घराणेशाही लोकशाही संपवते आणि हुकुमशाहीकडे परावर्तित होते. हे काय लक्षात ठेवा, हा इतिहास आहे सगळा. आज मला दहा वर्ष पुढचं दिसतं, तुम्हाला महिना दोन महिने पुढचं दिसतं. प्रत्येकाच्या विजनमध्ये फरक आहे. तर मी या गोष्टीकडं सहज सोप्या पद्धतीने बघत नाही. ज्या पद्धतीचे नेते यांचं बॅकग्राऊंड तपासा, हे कुठून आले, हे कसे मोठे झाले, यांचं सगळं बॅकग्राऊंड जर तुम्ही बघितलं आणि त्यांच्या सवयी जर तुम्ही पाहिल्या तर या सगळ्या एकाधिकारशाहीकडं वळणाऱ्या आहेत, लोकशाही संपवणाऱ्या आहेत. पंचेचाळीस वर्ष या तालुक्यात मी राजकारण समाजकारण करतो, डोळे झाकून करत नाही, उघड्या डोळ्यांनी करतो, माणसं अभ्यासतो. आणि म्हणूनच मी बोलून जाहीररित्या सांगतो की उद्याच्या काही काळामध्ये या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हे हुकुमशाही पद्धतीनं वागतील आणि इथल्या जनतेला ते सगळं सहन करावं लागेल. हे जर सहन करायचं नसेल तर आत्ताच वेळेत सावध व्हा आणि आपल्या आत्मसन्मानासाठी इथं भारतीय जनता पार्टीने जर उमेदवार दिले नसते, पॅनल उभं केलं नसतं तर तुम्ही काय केलं असतो? तुम्ही त्यांना घरी जाऊन मतं दिले असते. ते अशा परिस्थितीत भाषणात म्हणतायत आता आम्ही दोघं एकत्र आलो, आम्हाला मतं मागायची गरज नाही. काय सांगते हे वाक्य? हे वाक्याच्या खाली अंडरलाईन करा. हे वाक्य असं सांगतं की तुमची गरज नाही, तर मग तुम्हाला गृहीत पकडलं. आता आता तुम्हाला जर योग्य वाटत असेल तर जरूर तिकडे मतदान करा, पण जर तुम्हाला चुकीचं वाटत असेल तर इथं भारतीय जनता पार्टीने पर्याय दिलेला आहे. या दोन एक चांगले ताकदवान उमेदवार या ठिकाणी तुमच्या समोर दिलेले आहेत आणि यांच्या पाठी, हेच उमेदवारांच्या पाठीशी कमळ आहे. या कमळ चिन्हाचं गुडविल हे फार प्रचंड आहे.
या कमळ चिन्हामध्ये खूप मोठी ताकद आहे. देशाचे पंतप्रधान आणि या आधीचे असलेले सगळे भारतीय जनता पार्टी, त्याच्या आधीचा जनसंघ, येवापासूनचे असलेले असंख्य असंख्य नेते, कार्यकर्ते यांच्या योगदानातून आलेलं फुललेलं हे कमळ आहे, हे गुडविल आहे. हे गुडविल घेऊन ही लोक उभी आहेत. त्यामुळे हे एकटे नाही, यांच्या मागे देवेंद्र फडणवीस आहे, फडणवीसांचं सरकार आहे आणि यांच्या मागे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आणि त्यांचं सरकार या दोघांच्या मागे उभं आहे. त्यामुळे आज आपल्यापैकी कोणी आले असते तर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब इंदापूरला निमगाव केतकीला आले होते. तिथं जे त्यांनी भाषण केलं ते तुम्ही सोशल मीडियावरती ऐकलं असेल की इथं गाव खेड्यात जे पण तुम्हाला काही पाहिजे ते सगळं देण्याची ताकद ही भारतीय जनता पार्टीची आहे. इथला नेता आडवा जरी आला तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, इतकं स्पष्ट. हे म्हणायची भाषा असते, मी इथं आमदार, मी इथं मंत्री आहे, मी ठरवणार, मी असं करणार, काय नाही काय नाही, आम्हाला माहिती आहे सगळं काय. त्यामुळं तुम्ही विश्वास ठेवा, आपलं विकासाचं काम तर कुठलं अडणार नाही. त्यांनी किती अडवण्याचा प्रयत्न करू द्या, आपण मुख्यमंत्र्याकडनं करून आणू. पण ह्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला पोलीस स्टेशन असेल, कुठं आडवाडवी काही जर झाली तर त्याच्यामध्ये आपण ताकदीनं उतरू. आणि मी जी पंचवीस पन्नास मुलं प्रत्येक गावातली जी म्हणतोय ती याच्यासाठीच की माझा कोणत्याही सत्तेपेक्षा संघटनेवरती जास्त विश्वास आहे. कारण मला माहिती आहे, एखाद्या गावामध्ये एका चौकात पोरं उभी करा शंभर आणि एक साथ जोरात आरडाओरडा करत दुसऱ्या चौकात पळत जा, पेठेतनं पळत जायचं आणि थोडस एक दोन पाच मिनिटं तुम्ही पळून थांबला, मागं वळून बघितलं तर तुम्ही का पळाला म्हणून समाज बघायला धावलेला असतो, तो हजारोंनी समाज मागं धावतो. ही सायकोलॉजी आहे, ही सायकोलॉजी आहे समाजाची. तो धावपळीकडे लक्ष देतो, तो आक्रमकतेकडे लक्ष देतो. तर आपल्याला संघटन असं कडक बांधायचं की त्या संघटनेच्या जीवावरती आपण गोरगरिबाला ताकद देऊ शकतो. ही मी दिलेली आहे बरं का, मी उगाच बोलत नाही, मी दिलेली आहे. मी आता वेळ नाही, मी सविस्तर सांगू शकेल कुठं कुठं दिली आहे, पण हे करता येतं. म्हणजे कोणत्याही सत्तेपेक्षा संघटना ही श्रेष्ठच असते. म्हणून संघटनेचं काम हे आपल्याला भविष्यात करायचं. यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी सज्ज राहा. उद्याच्या सात तारखेचं मतदान करत असताना या दोन्ही उमेदवारांच्या समोरचं चिन्ह कमळ, या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण या तालुक्यातल्या एक घराणेशाही आणू पाहणाऱ्या या दोन्ही नेत्यांना त्यांच्या पॅनलला बाजूला सारून आपल्या असलेल्या भारतीय जनता पार्टीचं हे कमळ या इंदापूर तालुक्याच्या राजकीय चिखलात उमलूया अशा पद्धतीचं आव्हान आपल्याला करतो. आणि एक गोष्ट नक्की ठेवा की फक्त निवडणुकीपुरतं भाषण करत नाही, म्हणून मी म्हणले की आज पंधरा दिवस झाले की मीच तुम्हाला परत उठवायला येणार, कोण कोण पोरं येतात आमच्याबरोबर चला. त्यामुळं ज्या पोरांना या गोरगरिबांची सेवा करायची आहे, अन्यायाविरोधात संघर्ष करायचा आहे, अशा सगळ्या पोरांनी आपली एक यादी बनवून ठेवा, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.